नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सुमित्रा घरामध्ये चिडूनच येते आणि आता जोरजोरात सौमित्र आणि अवंतिका, तुमचं लक्ष कुठे होतं, अशी कशी झाली चोरी, असे मात्र ती आता अनेक प्रश्न त्यांना विचारू लागते. तेव्हा मात्र आता सौमित्र आणि अवंतिका दोघेही घाबरतात आणि आता सुमित्राला काय उत्तर द्यायचं या गोष्टीचा विचार मात्र ते करू लागतात. आणि आता काय करत होते तुम्ही घरामध्ये आणि आता तुम्ही कसे काय अचानक आला असं प्रश्न विचारल्यावर लगेचच ती म्हणू लागते, सगळं देवधर्म मी अर्धवट सोडून आले. आणि असं म्हणून आता ती तिच्या रूमकडे धाव घेते आणि आता नानांना आवाज देऊ लागते की काय हो, काय झालं हे सगळं आणि कशी काय चोरी वगैरे झाली आपल्या घरामध्ये, असे अनेक प्रश्न ती नानांना विचारते. त्यानंतर कपाटही खोलून बघते, कपाटामध्ये दागिने नसतात. इकडे मात्र आता आजीलाही फारच आश्चर्य वाटतं. त्यानंतर आता हे सगळं बघून सुमित्राला चक्कर येते आणि तिची तब्येत जास्तच कोसळते. इकडे मात्र आता सगळ्या जणांना हा सगळा प्रकार बघून जानकीला अगदी मोठा धक्का बसतो आणि लगेचच आता जानकीला जाग येते आणि ती म्हणते की आईंना हार्ट अटॅक आला आहे आणि काहीतरी घरी नक्कीच घडलं आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय झालं आहे तुला, तू एवढी घाबरू नको. तेव्हा मात्र आता जानकी म्हणते, नाही नाही, जे मी विचार करत होते ना बहुतेक ते स्वप्नात बघितलं आणि आईंना जर दागिन्यांचं कळल्यावर त्यांना अटॅक वगैरे आला तर. आणि तेव्हा लगेचच आता ऋषिकेश म्हणतो, जानकी शांत हो, असं काहीच झालेलं नाही. तर लगेच जानकी म्हणते, नाही नाही, असं होता कामा नये, काही झालं तरी आपल्याला दागिने शोधलेच पाहिजे, मला माहिती आहे, मला कळतं आहे. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो, पण मला कळतं आहे सगळं, पण तू आता टेन्शन घेऊ नको, झोप जरा आता आणि अजिबातच विचार करू नको आणि त्याने तुला त्रास होईल, असं मात्र तो बोलत असतो. इकडे आता जानकीला मात्र फारच टेन्शन आलेलं असतं, कारण आता तिला सतत सुमित्राची चिंता वाटत असते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता पोलीस येतात आणि त्यानंतर आता ऐश्वर्या त्यांना पुढे पुढे करते आणि त्यांना चहा वगैरे देते. तर आता पोलीस म्हणतात की अहो चहा वगैरे कशाला, तर ऐश्वर्या म्हणते तुम्ही चहा प्या, माझं जरा काम आहे, मी आलेच. आणि असं म्हणून आता ती कुंड्या शोधू लागते आणि तिथे मात्र तिने दागिने लपवलेले असतात ते मात्र तिला सापडत नाही आणि काही करून आता त्या झाडांच्या कुंड्याच तिला मिळत नसतात, म्हणून तिला टेन्शन आलेलं असतं. तिला सगळं आठवत असतं की आपण या ठिकाणी त्या कुंड्या लपवलेल्या होत्या, पण आता त्या कुठे दिसतच नाहीये. या गोष्टीचा विचार मात्र ती करू लागते आणि इकडे तिकडे बघते. तेवढ्यात गुलाब येतो आणि आता ऐश्वर्या म्हणते की गुलाब काय रे, इथल्या कुंड्या कुठे आहे? तर लगेचच ती म्हणते सांग मला पटकन. तर तेव्हा आता गुलाब म्हणतो, अहो आत्ताचे पहिलेचे होते ना झाडं ते काढून टाकले आणि नवीन कुंड्या लावल्या आहे. त्यानंतर मात्र बाकीचे सगळे झाडं फेकून दिले. आणि आता ऐश्वर्या म्हणते, कोणाला विचारून तू कुंड्या हलवल्या, असं म्हणून आता त्याच्यावर खूप चिडू लागते. तेव्हा इकडे गुलाब म्हणतो, ते काय मला माहीत नाही, पण आता त्या कुंड्या काही इथे दिसत नाही. आणि असं म्हणून आता ऐश्वर्या म्हणते, मला फक्त एवढंच सांग, त्या कुंड्या कुठे आहे इथल्या मी इथल्या? तर लगेचच आता गुलाब म्हणतो, सगळ्याच कुंड्या मी कचऱ्यामध्ये टाकून दिल्या. आणि हे ऐकून मात्र आता ऐश्वर्या डोक्याला हात लावते आणि तिला फार टेन्शन येतं आणि कचऱ्यात टाकून दिल्या कुंड्या असं ती पुन्हा विचारते आणि आता पुन्हा डोक्याला हात लावते. तर लगेचच आता गुलाब विचारतो, सगळं फेकून दिलं मी. तर लगेचच ऐश्वर्या चिडून बोलते की तुला नसतं आगाऊपणा कोणी सांगितलं करून? तर लगेचच ऐश्वर्या म्हणते, का टाकलं असतं ते कुंड्या? इकडे पोलीस तिच्या आवाजाने धावून येतात. काय झालं मॅडम असा प्रश्न विचारतात. तेव्हा मात्र ऐश्वर्या त्यांना बघून घाबरते आणि म्हणते, नाही तसं काही नाही, मी आपलं घरातलंच बोलत होते आणि रोजचंच विचारत होते. यांना सगळी कामं सांगावी लागतात ना, त्यामुळे घरातलं त्यांना शिकवत होते, सांगत होते. काय नाही, बाकी काही नाही, झाडांना वगैरे पाणी द्यायला लागतं, हे सगळं सांगायला लागतं ना त्यांना. आणि इकडे मात्र ती वेळ मारून नेते आणि पोलीस तिकून घेऊन जातात. आणि पुढे गुलाब काय बोलणार, तर तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की तुला या आगाऊपणाचा लगेच पगार मिळतो का रे? तर आता तो म्हणतो, वहिनी झालंय काय एवढं, पण तुम्ही काय एवढं चिडता आहे? तेव्हा आता ती म्हणते, अरे पण त्या कुंड्या एकदा टाकायच्या आधी तुम्हाला विचारायचं तरी होतं ना, नक्की काय कुठे टाकायचं, कशाला टाकायचं, तुला शहाणपणा कोणी करायला लावला? इकडे मात्र गुलाबला काहीच कळत नाही की नक्की ऐश्वर्या वहिनी असं का वागत आहे आणि त्याला कुठल्या गोष्टीचा अंदाजच येत नाही, त्यामुळे त्याला फार टेन्शन येतं. परंतु आता ऐश्वर्या इतकी चिडलेली असते की तिला आता काही कळतच नाही. तेव्हा आता ती म्हणते, हे बघ माझं महत्त्वाचं काम होतं आणि बिया वगैरे मागवल्या होत्या मी, त्यामध्ये टाकायच्या होत्या मला कुंड्यांमध्ये. तर गुलाब म्हणतो, अहो वहिनी पण ते जगलेच नाही ना, त्या कीड लागली होती म्हणून मी फेकून दिले, बाकी काही नाही. तर आता लगेचच ऐश्वर्या म्हणते, कुठे असेल ती कचऱ्याची गाडी सांग. तर आता गुलाब म्हणतो, असेल इथेच बाहेर कुठेतरी. तर इकडे मात्र ऐश्वर्या आता चिडते आणि ती कचऱ्याची गाडी बघायला धावते. इकडे मात्र आता गुलाब आवाज देतो की वहिनी थांबा की, कुठे चाललात तुम्ही, काय हवं आहे नक्की तुम्हाला, असं म्हणून आता पुन्हा तो तिला आवाज देऊ लागतो. परंतु इकडे आता ऐश्वर्या इतकी चिडलेली असते की तिला माहिती असतं जर या कुंड्या आपल्याला सापडल्या नाही तर आता दागिने मात्र काही आपल्या हातात येत नाही आणि या गोष्टीची काळजी मात्र आता तिला सतत वाटत असते. त्यामुळे ती आता कुंड्यांना शोधायला धावते. दुसरीकडे मात्र आता गुलाबला मात्र तिच्या डोक्यामध्ये नक्की चालू आहे काय हेच कळत नाही. इकडे आता गावकरी ऋषिकेशला भेटायला आलेले असतात आणि ते त्यांच्याशी बोलत असताना त्यानंतर मात्र आता जानकी आणि ऋषिकेश गावकऱ्यांना सांगतात की आमच्या घरामध्ये चोरी झाली आहे. आणि हे ऐकून गावकऱ्यांना फार आश्चर्य वाटतं, अशी कशी काय झाली चोरी? तर लगेचच आता पुढे ते म्हणतात, त्या घरात त्यांच्या घरात चोरी झाली ना, जाऊ द्या मग. तर लगेचच आता जानकी म्हणते, त्यांच्या नाही आमच्या घरात. तर आता पुढे मात्र जानकी घडलेली सगळी गोष्ट सांगते. तर तेव्हा मात्र आता गावकरी म्हणतात, तुम्ही पोलीस कंप्लेंट केली ना मग? तर ऋषिकेश म्हणतो, पण तुमच्या माहितीमध्ये जर कोणी असं असेल तर सांगा आम्हाला थोडीशी मदत करायला. आणि जानकी म्हणते, दादा आम्हाला जरा मदत करा, ते दागिने मिळणे फार महत्त्वाचं आहे. तर तेव्हा लगेचच आता पुढे एक गावकरी म्हणतो, बाबा पानवाला आहे ना आपल्या ओळखीचा, त्याच्या कानावर ही गोष्ट घाल आणि काय आहे ना, तो या कामामध्ये अगदी हुशार आहे, तो नक्कीच आपली काहीतरी मदत करेल, असं मात्र एक गावकरी म्हणतो. इकडे मात्र आता गावकरी म्हणतात, तुम्ही अजिबात काळजी करू नका वहिनी साहेब, आता आम्ही येतो. आणि असं म्हणून ते जानकीला आणि ऋषिकेशला हात जोडून नमस्कार करतात आणि तिथून निघून जातात. दुसरीकडे गावकरी मात्र निघून गेल्यावर आता जानकी ऋषिकेशचेही आभार मानते. तेव्हा मात्र लगेचच ऋषिकेश म्हणतो, तू खुश आहेस ना आता, बाकी काही काळजी करू नको आणि तुला मी दुःखामध्ये बघू शकत नाही म्हणून मी हे सगळं केलं आणि त्या रणदिवेंसाठी नाही केलं, फक्त तुझ्यासाठी केलं. पुढे आता ती म्हणते, माहिती आहे मला हे सगळं. तर इतक्यात मात्र आता ऐश्वर्या सारंगला सांगते की गुलाबमुळे अशी गडबड झाली आहे. सारंगाला मोठा धक्का बसतो. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या सांगू लागते, मूर्ख त्या गुलाबमुळे झालं आहे सगळं, त्याने सगळं कचऱ्याच्या डब्यात टाकलं आहे. इकडे मात्र ऐश्वर्या आणि सारंग आता दोघेही डोक्याला हात लावतात आणि आता सारंग सुद्धा इतका ऐश्वर्यावर ओरडतो आणि तेव्हा मात्र आता थोडे तिडके दागिने नव्हते, आता आपलं सगळं संपलं आहे असं म्हणून तो आता अजूनच ऐश्वर्याला ओरडू लागतो आणि त्याचा प्रचंड संताप होतो. त्यामुळे आता ऐश्वर्या ही त्याच्यावर ओरडते, तुम्ही मला बोलायला लावू नका आणि तुमचं काय चाललं आहे, नानांच्या उशीच्या खाली ठेवायला पाहिजे होते ना, तर आता मी एक तर डोकं लावून सगळं केलं आणि आता तुम्ही माझ्यावरच काय ओरडता आहे, असं म्हणून आता ते बोलते. आणि आता लगेचच पुढे म्हणते की खड्ड्यात गेले तुम्ही आणि तुमचे दागिने, मला काही फरक पडत नाही. आणि आता पुन्हा सारंग तिला समजवण्याचा प्रयत्न करतो. तर सारंग म्हणतो, हे बघा माझं ऐकून घ्या, चूक झाली आणि आता जाऊ दे सगळं. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या म्हणते, मग हा आधी विचार करायचा, लगाम लावायचा तोंडाला, माझ्याशी अशा भाषेत बोलायचं नाही. तर आता लगेचच सारंग म्हणतो, आपल्याला काहीतरी करायला हवं, ते सोनं चोरीला गेलं आहे. तर तेव्हा मात्र आता ऐश्वर्या म्हणते, इथे बसल्या बसल्या थोडी सगळं मिळणार आहे, आपल्याला काहीतरी हालचाल करायला हवी ना, घरातनं काहीतरी पाय वगैरे बाहेर काढल्याशिवाय थोडी ह्या गोष्टी होणार आहे का, असं ते विचार करतात. पण जायचं कसं? आणि आता लगेचच सारंग तिथून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो. ऐश्वर्या सुद्धा टेन्शनमध्येच असते आणि आता काय करावं, पुढे काय होणार हे मात्र त्यांना कळत नसतं. पण काहीतरी हालचाल करायलाच हवे, त्याशिवाय नाहीतर आपले दागिने आता आपल्याला मिळणार नाही हे मात्र त्यांना माहिती असतं. आणि त्यामुळे आता त्यांच्या पापाची शिक्षा त्यांना भेटत असते. दागिने घेऊन सुद्धा ते त्यांच्या हातातून निसटलेले असतात आणि या गोष्टीचं मात्र आता त्यांना भयंकर त्रास होत असतो. इकडे मात्र जानकी देवापुढे बसलेली असते, देवाला नमस्कार करू लागते, देवा सगळं काही व्यवस्थित होऊ दे. त्यानंतर मात्र आता शिवशंकराची पूजा करण्यासाठी ती मंदिरात जाते आणि ऋषिकेशची परवानगी घेते. सोबत ओवी म्हणते, मी पण येऊ का? तेव्हा मात्र आता जानकी तिला म्हणते की अगं मी मंदिरात चालले आहे ना. तर पुढे मात्र आता लगेचच महाशिवरात्रीबद्दल सगळेजण बोलू लागतात, साबुदाण्याची खिचडी वगैरे सगळं करायचं. तर तेव्हा जानकी म्हणते, हो मी सगळं केलं आहे, आत ठेवलं आहे, खाऊन घ्या. असं म्हणून आता ती सगळं बनवून तिथून पूजेला निघून जाते. इतक्यात मात्र आता ऋषिकेश जानकीला आवाज देतो आणि अडवतो. तेव्हा आता जानकी मागे वळून बघते. तर पुढे मात्र आता ऋषिकेश तिची माफी मागू लागतो आणि हे मात्र आता कळत नाही तिला का बरं माफी मागतो आहे. तेव्हा मात्र तो म्हणतो, हे बघ, सध्या तू वेगळ्या विचारात होती, मला माहिती होतं, पण मला कळतं आहे तुझी अवस्था. तू एक काम कर, तू मंदिरात जाऊन ये, आपण एकत्रच खाऊया, एकत्रच फराळ करूया. तेव्हा जानकी म्हणते, नाही, मी निर्जळ व्रत केलं आहे, त्यामुळे मी नाही खाणार. आणि असं म्हणून आता ती पूजेला निघून जाते. इकडे मात्र आता ऋषिकेश आणि ओवी फक्त तिची वाट बघत बसतात. दुसरीकडे आता सुमित्रा आणि सोबत आजी येतात आणि बोलत असतात की आई, देवदर्शन छान झालं, मन प्रसन्न झालं आणि मुलांवर घर संपवायचं आणि आपण पुन्हा देवदर्शनाला जायचं. तर त्यानंतर मात्र आता असंच देवदर्शन व्हायला पाहिजे असं आजी म्हणत असते. पुढे मात्र बाहेर पोलिसांना बघून त्या दोघींना आश्चर्य वाटतं, आपल्या घरासमोर पोलीस का आहे, काय झालं आहे नक्की? घर वगैरे गहाण ठेवलंय म्हणून तर काही गोंधळ नाही ना झाला? बापरे, मला फार टेन्शन आलं. तर लगेच आजी म्हणते, आलीस तू परत माझ्या गुंडीवर आणि आता बाकीचा काही विचार करू नको. चालून चालून एक तर माझे पाय दुखत आहे आणि तुझं काय वेगळंच काहीतरी चाललं आहे. तेव्हा मात्र आता त्या बोलत बोलत आत चाललेले असतात. इतक्यात मात्र आता सारंग आणि ऐश्वर्या कचऱ्यामध्ये ते सगळं शोधण्याचा प्रयत्न करत असतात. तोंडाला रुमाल वगैरे बांधलेला असतो. इकडे मात्र आता त्यांच्या तोंडाला पण काळं लागलेलं असतं, कारण ते कचऱ्यामध्ये हे सगळं शोधत असतात. इकडे मात्र आता ऐश्वर्या आणि सारंग त्यांना काही भेटत नाही. दुसरीकडे मात्र आता खूपच वैतागलेले असतात की काय करायचं आता. इतक्यात त्याच्या हातातली काठी पण तुटते, त्यामुळे तो चिडतो आणि आता ऐश्वर्या मागे उभं राहून सगळं काही शोधण्याचा प्रयत्न करत असते. दुसरीकडे आता घरामध्ये आल्यावर सुमित्रा सारंग आणि ऐश्वर्याला आवाज देऊ लागते, कुठे गेले सगळे? आणि सौमित्र दिसताच सुमित्रा विचारते, काय रे, बाहेर पोलीस का आहे उभे? काय सांगतोस का तुम्हाला, काय झालं आहे नक्की? तर तेव्हा मात्र आता पुढे आता लगेचच पुढे काय बोलायचं हे कळत नाही सुमित्राला. तर तेव्हा सुमित्रा म्हणते, हे बघ प्रसाद घे, कुठलंही आपल्यावर संकट येणार नाही म्हणून मी प्रसाद आणला आहे. तर तेव्हा मात्र आता सगळे शांत उभे राहतात आणि तेव्हा सुमित्रा म्हणते, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. आपल्या घरामध्ये ना चोरी झाली आहे. आणि हे ऐकून मात्र आता तिला प्रचंड धक्का बसतो आणि काय बोलतोयस काय रे तू? तेव्हा मात्र आता तिला कळतच नाही की सौमित्र असं का बोलतो आहे. आपल्या घरात चोरी झाली, कशी काय चोरी झाली, असं मात्र ती धक्क्याने बोलू लागते. आणि हे कसं काय घडलं आणि असं कसं काय झालं सगळं, ह्या गोष्टीने मात्र आता तिला टेन्शन येऊ लागतं. परंतु आता सुमित्राला काय उत्तर द्यावं हे आता सौमित्राला कळत नसतं, कारण आता सुमित्राला जर ही गोष्ट कळाली तर तिला धक्का सुद्धा मोठा बसू शकतो हे त्यालाही माहिती असतं. परंतु आईपासून आता ही गोष्ट लपवू शकत नाही ही सुद्धा गोष्ट त्याला माहिती असते. पण आता करायचं तरी काय या गोष्टीवर मात्र तो विचार करू लागतो. इकडे आता सुमित्रा त्याला अनेक प्रश्न विचारू लागते, अरे पण नक्की झालंय काय, असं कसं घडलं, असे प्रश्न ती अनेक त्याला विचारते. तेव्हा मात्र आता सौमित्र अजूनच विचार करतो की आईला उत्तर तरी काय देऊ. तेव्हा आजी लगेच मध्येच बोलते की मला माहिती आहे हे कशामुळे झालं असणार. आणि असं म्हणून आता लगेचच ती जानकीला दोष देते आणि आता सौमित्र लगेचच ओरडते आणि आता पुन्हा लगेच म्हणतं की आता काय असं बोलता आहे तुम्ही? अवंतिका असं जोरात ओरडते, आजी आत्ताच ते 25 लाख जिंकले आहे ना आणि त्यांच्याकडे पैसे जरी नसेल ना तरी ते असं करणार नाही. इकडे मात्र आजी आता जानकीवर चोरीचा आरोप करते, त्यामुळे इकडे वातावरण खूप खराब होतं. पुढे मात्र सुमित्रा विचारते नक्की काय झालं होतं, तेव्हा अवंतिका मात्र घडलेला सगळा प्रकार आता सुमित्राला सांगू लागते की आई, आम्ही जेव्हा नानांच्या रूममध्ये होतो तेव्हा मात्र तिथे पेस्ट कंट्रोलवाला आला होता आणि त्याच्या धुरामुळे आम्ही सगळे बेशुद्ध झालो. त्यानंतर मात्र जानकी वहिनी आली आणि तिने आम्हाला शुद्धीवर आणलं आणि ती आली नसती तर सगळं काही अवघड होतं. आणि आता त्यानंतर मात्र घरात बघितलं तर सगळी चोरी झालेली होती. आणि हे ऐकून मात्र आता सुमित्राला प्रचंड धक्का बसतो आणि तो धक्का तिला सहनच होत नाही. दुसरीकडे ऐश्वर्या आणि सारंग मात्र रस्त्यावर भटकत असतात, एक एक कचऱ्याचा डब्बा चेक करत असतात, डोळे बंद करून कचऱ्याच्या डब्यामध्ये हात घालत असतात. त्यांना सहनही होत नाही तो वास, परंतु ते आता ते काम करत असतात, कारण दागिने मात्र कचऱ्यातच कुठेतरी हरवले आहे हे मात्र त्यांच्या लक्षात येतं. पण आता शोधायचे कसे या गोष्टीचा विचार मात्र ते करू लागतात. दुसरीकडे एक एक पिशव्या कचऱ्यातनं ते उचलून बघू लागतात. इकडे ऐश्वर्या सुद्धा त्याच्या जोडीने तिथे उभीच असते. दुसरीकडे आता सुमित्राला हा सगळं ऐकून मात्र तिला धक्का बसतो आणि ती आता जमिनीवर कोसळणार. इतक्यातच तिला सौमित्र सावरतो आणि आई तू काळजी करू नको, पोलिसांना बोलवलेलं आहे आणि सगळं काही व्यवस्थित होईल. इतक्यात मात्र आता धावत पळत जाऊन अवंतिका तिच्यासाठी पाणी घेऊन येते आणि तेव्हा मात्र आता तो पुन्हा आईला समजून सांगत असतो, तू खरंच काळजी करू नको, तू आत्ता पाणी घे, प्रवासाहून आलेली आहे ना, दमली आहेस ना. तर आता आजी लगेचच ओरडून उठते आणि म्हणते की मला सगळं माहिती आहे, माझा तळतळाट लागेल त्याला आणि लोळापांगळा होईल तो चोरणार, असं म्हणून आता आजी श्राप देऊ लागते. एवढंच नाही तर त्याला सापसुद्धा चावेल असं म्हणून आता अनेक श्राप आता आजी देते. इकडे आता सुमित्रा खूप रडू लागते की घर आपल्या हातातनं जात होतं म्हणून मी देवाकडे धावा केला आणि आता दागिने परत गेले, आता काय करू मी, मला खरंच समजत नाहीये. तेव्हा आता सौमित्र म्हणतो, आई तू काळजी करू नको, ते आपले आहे आणि ते आपल्याजवळ नक्की येतील. तर तेव्हा आता इकडे दुसरीकडे जानकी मात्र घरासाठी व्रत केलं आहे असं मात्र ती बोलत असते आणि मला हे आता सगळं काही करायलाच हवं, कारण माझ्या घरासाठी यातूनच मला मार्ग काढायला हवं असं ती मनाशी विचार करत रस्त्याने चाललेली असते. दुसरीकडे मात्र रस्त्याने एक नाग तिला दिसतो आणि काही शेतकरी मात्र त्या नागाला मारण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा जानकी मात्र त्यांना थांबवते आणि असं मुक्या जनावरांना मारू नका असं सांगू लागते. त्यानंतर मात्र ती स्वतः हात जोडून त्यांच्यासमोर उभी राहते आणि म्हणू लागते की हे नागदेवता, तुला इथे कोणीही त्रास देणार नाही, पण तू आल्या पावली आता परत जा. आणि असं म्हणून जानकी मात्र त्यांना नमस्कार करू लागते आणि त्यानंतर मात्र तिच्या म्हणण्यानुसार नागदेवता सुद्धा त्यातून तिथून लगेचच निघून जातो आणि जानकीने प्रार्थना केलेली असते, त्यामुळे नागदेवता आता काही न विचार करता किंवा तिथले गावकऱ्यांनी आता त्याला मारणार नाही हे मात्र त्याच्या लक्षात येतं आणि आता तो तिथून निघून जातो. इकडे मात्र आता गावकऱ्यांनाही त्यांची चूक कळते आणि आता त्यांच्या लक्षात येतं की आपण हे चुकीचं वागलो आहे, आपण नागदेवतेला मारायला नको होतं. त्यानंतर जानकी पुन्हा त्यांना समजावून सांगते, असं करत जाऊ नका. आणि त्यानंतर मात्र ती मंदिराच्या दिशेने निघते. दुसरीकडे सुमित्रा आता रूममध्ये आलेली असते आणि रूममध्ये येऊन ती तिची रूमची अवस्था बघून तिला अजूनच त्रास होतो आणि त्यानंतर मात्र दागिन्यांचे बॉक्स हातामध्ये घेऊन ती अक्षरशः खूप रडत असते की आपली कष्टाची सगळी मेहनत वाया गेली असं म्हणून ती खूप रडू लागते आणि कोणीतरी आपलं नशीब सगळं काढून नेत आहे असं म्हणून जोरजोरात रडू लागते. आणि रणदिव्यांचा मान आणि अब्रू अभिमान सगळं रस्त्यावर येणार आहे आणि आपण काहीच राहिलो नाही आता. तर इकडे नानांना ती म्हणू लागते की नाही नाही, मी असं होऊ देणार नाही, असं व्हायलाच नको, माझं घर माझ्यापासून कोणीच हिरावून न्यायला नको. आणि इकडे आजीला तिची अवस्था बघवत नसते. इकडे रडता रडता मात्र आता सुमित्राला त्रास होतो आणि ती कोसळणारच असते. तेवढ्यात आता अवंतिका आणि दुसरीकडे सौमित्र आणि अवंतिका मात्र आता तिला सांभाळतात आणि दुसरीकडे आता सारंग आणि ऐश्वर्या दोघेही जण ते शोधत असतात. तेव्हा आता सारंग म्हणतो, तुम्ही काय अवस्था केली आहे माझी, खरं तर नवऱ्याची सगळेजण बचाव करत असता आणि तुम्ही तर माझा कचरा केला आहे, पार कचऱ्यातच आणून टाकला आहे मला, असं तो बोलत असतो. तेवढ्यात मात्र त्याला झाडाच्या कुंड्या दिसतात आणि ते बघा तिथे झाडाच्या कुंड्या आहे असं म्हणून आता त्या दोघांनाही फार आनंद होतो आणि धावतच ते त्या कुंड्यांकडे जातात. बघा बघा कुठली कुंडी आहे असं म्हणून ते एक एक कुंड्यांना हात लावतात. तर काही लोक तिथे येतात आणि म्हणतात, काय हो आमच्या कुंड्या का घेत आहे? तर लगेचच पुढे म्हणतात, ते ती माझी कुंडी आहे आणि जरा जड वगैरे झाली ना म्हणून मी केली आहे. तर पुन्हा त्या भांडण करू लागतात की आमची कुंडी आहे, आमची कुंडी आहे असं म्हणून ते भांडणं करू लागतात. तुम्ही इथं उचलताना दिसली कुंडी म्हणून मी इथं आलो आणि असं म्हणून आता तो व्यक्ती त्या दोघांना भांडण करून हाकलून देतो. इकडे मात्र ऐश्वर्या म्हणते, काय हो सारंग तुमचं काय असतं? तर आता सारंग म्हणतो, तुमच्या लक्षात नाही का कुठल्या कुठल्या कुंडीत ठेवलं ते, आता तुम्ही बोलतात तुम्हाला काहीच कळत नाही असं म्हणून पुन्हा वाद घालू लागतात. इकडे आता सुमित्राची तब्येत खालावलेली असते आणि आता काय करायचं पुढे हे मात्र कळत नसतं. दुसरीकडे आता डॉक्टरही चेकअपसाठी आलेले असतात आणि सुमित्राची तब्येत आता गंभीर आहे हे मात्र ते सांगावं लागतात. त्यानंतर मात्र आता सौमित्र आणि अवंतिकालाही टेन्शन आलेलं असतं. तेव्हा मात्र आता अवंतिका आणि सौमित्र जानकी वहिनीला बोलवायला पाहिजे असा विषय काढतात. तेव्हा आता आजी ओरडते, कशाला, तुम्ही काय इथे झोपले होतात का? तेव्हा लगेचच आता अवंतिका म्हणते, हो आम्ही झोपलोच होतो, त्यांनी आम्हाला औषध मारून झोपवलंच होतं, हे तर माहिती आहे ना तुम्हाला, मग कशाला तुम्ही या विषयावर परत बोलता आहे? आणि तेव्हा मात्र आता पुढे ती म्हणते, जा रे सौमित्र, तू बोलून आण वहिनींना, मी आहे आईंजवळ, तू अजिबात काळजी करू नको असं म्हणून आता आजीला गप्प बसून अवंतिकाने सौमित्राला जानकी वहिनीला आणण्यासाठी पाठवलेलं असतं. तर आता सौमित्र म्हणतो, तू काळजी करू नको, तू आईजवळ थांब, मी लगेचच जानकी वहिनीला घेऊन येतो आणि त्यांच्यापर्यंत हा निरोप पोहोचवतो. हे ऐकून मात्र आता आजीला खूप राग येत असतो, परंतु आता अवंतिकाने चांगल्या शब्दामध्ये आजीला गप्प केलेलं असतं आणि त्यामुळे आता आजी काहीच बोलू शकत नाही. दुसरीकडे मात्र आता सौमित्र धावतच जातो आणि आता तो जानकीला शोधण्याचा प्रयत्न करू लागतो आणि जानकी वहिनीला हे सगळं. दुसरीकडे मात्र जानकी मंदिरामध्ये आलेली असते आणि ती प्रार्थना करू लागते की देवा, आमच्या घरातलं हे संकट दूर कर आणि माझ्या आईंचं श्रीधन हे परत मिळू दे. मी तुझ्यासाठी नेहमी व्रत करत असते, पण ह्यावेळेला मी निर्जळी व्रत केलेलं आहे, त्यामुळे तू माझी ही पूजा सफल होऊ दे. त्यानंतर गुरुजी तिला भेटतात आणि गुरुजी विचारू लागतात, जानकी, बरं झालंस तू आली, मी तुझी वाटच बघत होतो. तेव्हा जानकी म्हणते, हो गुरुजी, मी येणारच होते आणि मी ठरवलं पण होतं, आज मात्र मी सगळं काही मंदिर झाडून पुसून घेणार आहे, स्वच्छ करणार आहे आणि माझं तसं व्रत पण आहे. तेव्हा मात्र गुरुजीसुद्धा म्हणतात, ठीक आहे, तू तुझं व्रत पूर्ण कर असं म्हणून आता ते तिला तिचं काम करायला सांगतात. इकडे मात्र आता जानकीसुद्धा मनोभावे पूजा करते आणि तिचं व्रतही पूर्ण करते. दुसरीकडे आता तिच्या मनामध्ये हाच विचार असतो की नक्की काही झालं तरी मला हे दागिने परत भेटायलाच पाहिजे आणि आता घरची मात्र ही इज्जत आपल्याला वाचवायला हवी असं म्हणून ती देवाकडे प्रार्थना करू लागते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता नागदेवतेला ती प्रार्थना करते, त्यामुळे आता नागदेवता तिथे येतो आणि आता तिकडे मात्र जानकी त्याच्या दिशेने जाऊ लागते. तेव्हा तिच्या लक्षात येतं की नागदेवता आता मला काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, ते मला समजून घ्यायला हवं आणि आता ती त्याच्या मागोमाग जाण्याचा प्रयत्न करू लागते. दुसरीकडे मात्र सारंग आणि ऐश्वर्या कचरेवाल्याला विचारतात की तुम्ही कुंड्या वगैरे कुठे बघितलात का? तर तो म्हणतो, हो, त्या मंदिरामध्ये ठेवल्या आहे. आणि आता सारंग आणि ऐश्वर्या पुन्हा त्या कुंड्या शोधण्याचा प्रयत्न करतात. इकडे मात्र आता नागदेवतेनी कुंडीजवळ झाडाच्या जानकीला पोहोचवलेलं असतं, त्यामुळे जानकी तिथपर्यंत पोहोचते आणि आता ती कुंडी फुटते आणि त्यामधले दागिने मात्र आता जानकी समोर येतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.